13 नोव्हेंबर. सृष्टीतील परमेश्वर जाणण्याचा मार्ग. जो कोणी एखादे कृत्य करतो त्यात तो करणारा असतो. म्हणजे काय, तर करणारा निराळा राहूनही त्या कृत्यात तो अंशरूपाने असतो. जसे न्यायाधीश निकाल देतो तेव्हा अमक्या न्यायाधीशाने निकाल दिला असे आपण म्हणतो. म्हणजे काय की तो न्यायाधीश जरी वेगळा असला तरी तो दिलेल्या निकालामध्ये असतोच. त्याचप्रमाणे परमात्म्याने हे जे सर्व जग उत्पन्न केले त्या प्रत्येकात तो अंशरूपाने आहे. हे जरी खरे असले तरी त्या सर्वांवेगळाच तो असतो. म्हणूनच सर्व चराचरामध्ये ईश्वर पाहावा असे सांगतात. त्याचेही कारण हेच आहे. या सर्व चराचर सृष्टीमध्ये ईश्वर पाहण्यास आपली तितकी प्रबळ इच्छा व्हावी लागते. देव आहे ही पुष्कळांची नुसती भावनाच असते, पण ती बरोबर जाणली जात नाही व ती बरोबर जाणण्याची इच्छा होणे हेच खरे व्हायला पाहिजे असते. अशी ज्याला इच्छा झाली त्याचे अर्धे काम झाले असे म्हणावे. तशी इच्छा झाल्यावर देव पाहण्यास काय मार्ग आहेत हे तो पाहू लागतो. त्यास पुष्कळ निरनिराळे मार्ग सांगणारे भेटतील. कोणी सांगतील की संन्यास घेतला म्हणजे ताबडतोब ईश्वराची प्राप्ती होईल. कोणी सांगतील की ब्रह्मचारी राहिले म्हणजे देव भेटेल. कोणी सांगतील गृहस्थाश्रम वेदाने श्रेष्ठ सांगितला आहे, तसे वागले म्हणजे देव आपल्या घरी चालत येईल. कोणी याग, कोणी हठयोग, तर कोणी जप तप साधने सांगतील. तरी अशा मतमतांच्या गोंधळात आपण काय करावे, तर ज्यांनी तो मार्ग चोखाळला आहे त्यांनी काय केले ते पाहावे. असा मार्ग कोणी चोखाळला, तर जे संत लोक आजपर्यंत झाले त्यांनी. या सर्वांनी देवाची प्राप्ती करून घेतली आहे, म्हणून ते काय सांगतात ते पाहावे. आपण घराचे बाहेर जायला निघालो म्हणजे वाट चालू लागतो. जेथे चार वाटा फुटतात तेथे पाट्या लावलेल्या असतात आणि जिकडे जायचे ते त्यावर लिहिलेले असते. समजा आपल्याला पंढरपूरला जायचे आहे. आता एखादा रस्ता सावलीचा आहे म्हणून त्याच रस्त्याने जाऊ लागलो तर आपण पंढरपूरला पोहोचू का? पंढरपूरचा मार्ग उन्हाचा म्हणून आपण तो सोडून देऊन सावलीच्या रस्त्याने जावे, तसे आपले झाले आहे. आपण विषयात आनंद मानून त्यातच रंगून गेलो आहोत व त्यामुळे देवाकडे जाणारा रस्ता चुकलो आहोत. म्हणूनच संत सांगत असतात त्या वाटेनेच जाण्याचा निश्चय करावा व तो मार्ग जरी कठीण असला तरी तो देवाकडे जातो हे लक्षात ठेवावे.
आपण संसारात सुद्धा पुढे फळ निश्चित दिसत नसतानाही प्रेम करतोच की नाही? जसे हल्ली शिकून झाले तरी पाहिजे तशी नोकरी मिळत नाही हे माहीत असताना सुद्धा आपण शिकणे सोडले आहे काय? थोडक्यात मनाने स्वस्थ बसणे हा परमार्थ व विनाकारण धडपड करणे हा प्रपंच होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. माझे भेटी सदा रहावे, मुखाने राम नाम घ्यावे, जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला. जय श्रीराम.